प्रामुख्यानं बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलाबरोबरच ओबीसींच्यासाठी आयोगाची निर्मिती केलेली नाही ह्या मागणीसाठी बाबासाहेबांनी राजीनामा दिला होता. या केंद्रातल्या पहिल्या कॅबिनेटनं पहिला आयोग ओबीसींच्यासाठी निर्माण केला. त्या आयोगाचं नाव होतं kalelkar aayog. 1953 साली त्या कालेलकर आयोगाची निर्मिती झाली. त्यांनी अहवाल सादर केला. पंडित नेहरू पंतप्रधान होते. कालेलकर आयोगानं संपूर्ण देशामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं ओबीसींच्या जातीचा अभ्यास केला आणि त्या ओबीसींच्या जातींच्या विकासासाठी काही शिफारशी केल्या. या देशातल्या महिलांच्या विकासासाठी काही शिफारशी कालेलकर आयोगाने केल्या. काका कालेलकर यांच्या अध्यक्षतेखाली तो आयोग होता. दुर्दैवानं या देशातल्या केंद्र सरकारनं काका कालेलकर आयोगाच्या शिफारसी ज्या ओबीसींच्या जातीसाठी महत्त्वाच्या होत्या त्या शिफारसी स्वीकारल्या नाहीत आणि ओबीसींच्या विकासासाठी ज्या पद्धतीने बाबासाहेबांनी सूचना केल्या होत्या की आयोग निर्माण करून त्यांच्या विकासाचे दरवाजे उघडण्यात यावे, ती कृती केंद्र सरकारच्या माध्यमातून त्यावेळी झाली नाही. नंतरच्या कालावधीमध्ये बराचसा काळ लोटला आणि आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे, साधारणपणे 1979च्या दरम्यान ज्यावेळी मोरारजी देसाई या देशाचे पंतप्रधान झाले त्यावेळी मोरारजी देसाईंनी बिहारचे माजी मुख्यमंत्री BP मंडल, बिंदीप्रसाद मंडल यांच्या अध्यक्षतेखाली एक आयोग नेमला की ज्या आयोगाचं नाव mandal aayog होतं. 5 सदस्यांची ती कमिटी होती आणि मंडल आयोगाला सूचना करण्यात आल्या की या देशातल्या ओबीसी जातींचा अभ्यास करण्यात यावा, कोणत्या जाती ओबीसीमध्ये येत आहेत त्या जातींची शिफारस त्याच्यामध्ये करण्यात यावी आणि ओबीसींच्या विकासासाठी काय करता येईल अशा सूचना त्या आयोगाच्या माध्यमातून करण्यात याव्यात. अशा पद्धतीनं तो आयोगाची निर्मिती करण्यात आली. 5 सदस्यीय जो आयोग होता त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं काम केलं. संपूर्ण देशभर जिल्हा पातळीवरती जे प्रमुख कार्यालय असतात त्याच्या माध्यमातून डेटा त्यांनी कलेक्ट केला आणि या डेटाच्या माध्यमातून त्यांनी एक अहवाल सादर केला. पण ओबीसींच्या दुर्दैवानं ज्यावेळी तो अहवाल केंद्र सरकारला सादर केला त्यावेळी मोरारजी देसाई पंतप्रधान नव्हते, इंदिरा गांधी त्यावेळी पंतप्रधान होत्या आणि इंदिरा गांधींनी 1980 साली जो अहवाल मंडल आयोगानं सादर केला होता त्याच्या शिफारसी स्वीकारल्या नाहीत आणि तो मंडल आयोगाचा अहवाल धुळखात पडला. साधारणपणे 10 वर्षानंतर 1990च्या दरम्यान, 1989च्या दरम्यान VP सिंगांचं सरकार ह्या देशामध्ये आलं आणि VP सिंगांच्या सरकारमध्ये मंत्री असणाऱ्या बऱ्याचशा ओबीसी नेत्यांनी, या देशातल्या बऱ्याचशा ओबीसी नेत्यांनी एक प्रामुख्याने मागणी केली की मंडल आयोगाच्या शिफारसी केंद्र सरकारनं स्वीकाराव्यात, VP सिंगने त्या स्वीकाराव्यात म्हणून दबाव निर्माण केला. त्याच्यामध्ये मुलायमसिंग यादव, लालू प्रसाद यादव हे ओबीसी नेते होते. फक्त ह्या ओबीसी नेत्यांनीच पुढाकार घेतला असं नाही, तर या देशातल्या आंबेडकरी मुवमेंटमधल्या सर्वच संघटनांनी, सर्वच राजकीय पक्षांनी प्रामुख्याने देशभर त्या ठिकाणी ही मागणी तेवत ठेवली, मागणी त्या ठिकाणी केली. आणि या मागणीच्या माध्यमातून त्याच्यामध्ये मग ते आंबेडकरी मुवमेंटमध्ये असणारे बरेचसे पक्ष असतील, अकोल्याचे राज्यसभेचे खासदार प्रकाश आंबेडकर असतील, या सर्वांनी प्रामुख्यानं त्या ठिकाणी ही मागणी केली. आणि या मागणीच्या आधारे VP सिंगनी 1990 साली 10 ऑगस्ट 1990 साली मंडल आयोगाच्या शिफारसी स्वीकारल्या आणि mandal aayog लागू झाला नव्हता. मंडल आयोगाच्या शिफारसी साधारणपणे 40 शिफारसी मंडल आयोगाने केल्या होत्या. VP Singh सरकारनं फक्त 2 शिफारसी त्यामधल्या स्वीकारल्या, म्हणजे अंशतः mandal aayog त्या ठिकाणी लागू झाला. बऱ्याचशा त्याच्या ज्या मागण्या मंडल आयोगाच्या माध्यमातून केलेल्या होत्या त्या मागण्या दुर्लक्षित राहिल्या. मंडल आयोगाला विरोध करण्यासाठी इंदिरा साहनी केस जे आज आपल्या देशामध्ये वारंवार त्याचा उल्लेख केला जातो, जस्टिस इंदिरा साहनी यांच्या माध्यमातून एक केस आली आणि त्या केसनं मंडल आयोगाच्या ह्या शिफारशीला विरोध केला होता. 90ला स्वीकारलेला mandal aayog 2 वर्षे कोर्टामध्ये केस सुरू राहिल्यानंतर साधारणपणे 1992-93च्या दरम्यान 9 जजेसच्या खंडपीठाने, सुप्रीम कोर्टाच्या 9 जजेसच्या बेंचनी मंडल आयोगाच्या शिफारशी संदर्भामध्ये इंदिरा साहनी केसमध्ये एक महत्त्वाचा निकाल दिला आणि त्या निकालानुसार या देशामध्ये mandal aayog लागू झाला. पण mandal aayog लागू करताना काही सूचना त्या बेंचने दिल्या होत्या, त्यामुळे बऱ्याचशा मर्यादा ओबीसींच्या विकासासाठी असणाऱ्या ह्या मंडल आयोगाला आल्या. आणि त्याच्यामध्ये प्रामुख्यानं जर आपण विचार केला तर नॉन क्रिमिलेअर की ज्याच्यामध्ये आता 8 लाखाची उत्पन्नाची अट आहे, ही नॉन क्रिमिलेअरची अट इंदिरा साहनीच्या केसनंतर त्या बेंचने आपल्या समोर ती लादली. आणखी एक सगळ्यात महत्त्वाची सूचना त्यांनी केली, मर्यादा आपल्याला घालून दिली, ती म्हणजे या देशातलं आरक्षण 50% वरती जाणार नाही याची खात्री सरकारनं करून घ्यावी लागेल, अशा पद्धतीच्या सूचना त्या बेंचने केल्या. त्यावेळी जसं आता EWS लागू झालेला आहे, त्यावेळी त्या सरकारने EWS 10% आरक्षण लागू करावं अशी मागणी केली होती. परंतु इंदिरा साहनीच्या त्या 9 जजेसच्या बेंचनी त्या खटल्यामधील ती EWS आरक्षण जे 10% होतं ते त्यावेळी रद्द केलं, म्हणजे EWS आरक्षण रद्द केलं.
ओबीसींना रिझर्वेशन इन प्रमोशन जे मागणी होती ती रद्द केली, नॉन क्रिमिनल लागू केलं आणि 50% कॅप त्यामध्ये घातली आणि अंशतः मंडल आयोगाच्या शिफारसी ह्या देशामध्ये लागू झाल्या. प्रामुख्यानं दोन शिफारसी घेतल्या. mandal aayog या देशातील ओबीसींसाठी अतिशय महत्त्वाचा आयोग आहे, कारण जर मंडल आयोगाच्या सर्व शिफारसी जर लागू केल्या असत्या तर ह्या साधारणपणे 35 वर्षामध्ये, 33-35 वर्ष झाली ह्या गोष्टीला, ओबीसींचा प्रचंड प्रमाणामध्ये विकास झाला असता. नॉन क्रिमिनलची अट त्याच्यामध्ये नव्हती, राजकीय आरक्षणासंदर्भामध्ये त्याच्यामध्ये तरतूद होती. महत्त्वाचं म्हणजे ओबीसींच्या विद्यार्थ्यांसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये शैक्षणिक सवलतीच्या त्याच्यामध्ये शिफारशी होत्या. जिल्ह्या जिल्ह्याच्या ठिकाणी वसतिगृहाची मागणी आपण ओबीसींच्या विद्यार्थ्यांसाठी आज करतो, परंतु ती ओबीसींच्या शिक्षणासाठी जिल्ह्या जिल्ह्यामधल्या वसतिगृहाची तरतूद, ओबीसींना स्कॉलरशिपची तरतूद, पोस्ट ग्रॅज्युएशनमधली स्कॉलरशिप, अंडर ग्रॅज्युएशनमधली स्कॉलरशिप, ह्या सर्व गोष्टींची तरतूद मंडल आयोगाच्या शिफारशीमध्ये आहे, परंतु त्यावेळी ती लागू झाली नाही. कालांतरानं काही गोष्टी लागू होत गेल्या आणि मग आपल्याला काही प्रमाणामध्ये स्कॉलरशिपसुद्धा भेटले गेलेले आहेत. म्हणजे mandal aayog ह्या देशामध्ये लागू केला ओबीसींच्यासाठी, तो अतिशय खडतर प्रवासातून लागू झालेला आहे. kalelkar aayog, mandal aayog हे ओबीसींच्यासाठी निर्माण करण्यात आलेले जे आयोग होते त्याच्यामध्ये mandal aayog जो आहे त्याच्या माध्यमातून ओबीसींना खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम आपल्या देशामध्ये झालेलं आहे. आपण जर बारकाईने अभ्यास केला तर आपल्या पूर्वीच्या पिढ्यामध्ये आपले, आता माझं वय जर साधारणपणे 40 वर्ष असेल तर माझे वडील शिकलेले आहेत, पण माझे आजोबा शिकलेले नाहीत. असं प्रत्येकाच्या बाबतीमध्ये घडतं. ह्याचं कारण असंच आहे की 90 नंतर ह्या देशामध्ये शिक्षण ओबीसींच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये खुलं झालं आणि आपल्या पिढ्या त्याच्यानंतर शिकायला लागल्या. मित्रांनो, ही जी दोन आयोग ज्याची आपण आता चर्चा या ठिकाणी केली, याच्याबरोबर अजून एक महत्त्वाचा आयोग आहे की जो 2018 साली या देशातल्या केंद्र सरकारनं नेमला होता आणि की ज्याची चर्चा आता खूप मोठ्या प्रमाणात होते. त्या आयोगाचं नाव आहे rohini aayog. साधारणपणे 2005 साली एक Chinnaswamy versus state of Andhra Pradesh ही केस चालू होती आणि त्या केसमध्ये ती केस याच्यासाठी चालू होती की SC ST मधल्या जातींचं वर्गीकरण करण्यात यावं या स्वरूपाचा तो खटला होता. परंतु या प्रवर्गातल्या वर्गीकरणाला सुप्रीम कोर्टानं विरोध केला होता, रद्द केलं होतं, ती मागणी रद्द केली होती. 2005 सालची घटना आहे. 2018 साली सुप्रीम कोर्टाने एक आदेश दिले की ज्या आदेशामुळं सुप्रीम कोर्टानं असं नमूद केलं 2018 साली की आपण या प्रवर्गातल्या जातींचा अभ्यास करून वर्गीकरण करू शकतो का याचा अभ्यास करण्यात यावा. आणि ही खरी सुरुवात झाली रोहिणी आयोगाची. 2018 साली रोहिणी आयोग नेमण्यात आला. नरेंद्र मोदी पंतप्रधान यांनी तो रोहिणी आयोग नेमला. या रोहिणी आयोगाचा मुख्य उद्देश असा होता की ओबीसीमध्ये ज्या 3500 जाती साधारणपणे या देशामध्ये येतात त्यांनी थोडा अभ्यास करावा रोहिणी आयोगानं आणि सर्व जातींच्या सध्याच्या स्थितीनुसार वर्गीकरणाची आवश्यकता आहे का याच्या संदर्भामध्ये अहवाल सादर करावा. रोहिणी आयोगानं काही कालावधीनंतर, सुरुवातीला तो 14 महिन्यासाठी होता, त्याला नंतर एक्सटेन्शन मिळालं आणि तो या सरकारकडे रोहिणी आयोगानं आपला अहवाल सादर केलेला आहे. तो अजून आपल्या जनतेसमोर, देशातल्या जनतेसमोर खुला झालेला नाही. परंतु रोहिणी आयोगानं ज्या पद्धतीने अभ्यास केला त्याच्या काही गोष्टी आपल्या भारतातील जनतेला कळालेल्या आहेत. त्या काही गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्या गोष्टी अशा आहेत की ओबीसीमध्ये साधारणपणे मोठ्या 10 जाती आहेत की ज्या 10 जातींनी ओबीसीचा 25% लाभ घेतलेला आहे. एकूण ओबीसीच्या 3% जातींनी ओबीसी सवलतीचा 97% लाभ घेतलेला आहे. अशी माहिती, असा डेटा रोहिणी आयोगानं कलेक्ट केलेला आहे. साधारणपणे 943 जाती अशा आहेत की ज्यांनी 0% लाभ घेतलेला आहे. साधारणपणे 950च्या आसपास जाती अशा आहेत की ज्यांनी 2.7% ओबीसी सवलतीचा लाभ घेतलेला आहे. रोहिणी आयोगाने ही माहिती कुठून घेतली? तर केंद्रीय कार्यालय जी या देशामध्ये आहेत त्या केंद्रीय कार्यालय, शैक्षणिक संस्था, राज्य सरकारकडून डेटा घेतला आणि ह्या सर्व डेटाच्या आधारे साधारणपणे 2013 ते 2018 या दरम्यानचा डेटा त्यांनी कलेक्ट केला आणि ह्या डेटा त्यांच्याकडे उपलब्ध झाला आणि त्याच्यानुसार या निष्कर्षापर्यंत रोहिणी आयोग पोहोचलेला आहे की या देशामधल्या सर्व ओबीसींना ओबीसीच्या सवलतीचा लाभ झालेला नाही, मंडल आयोगाचा लाभ झालेला नाही. म्हणून रोहिणी आयोगाच्या माध्यमातून अशा शिफारसी भविष्यामध्ये येऊ शकतात की ओबीसीतल्या जातींचं वर्गीकरण व्हावं. त्याची अंमलबजावणी होणार आहे की नाही याला खूप अजून पुलाखालून पाणी जावं लागेल, कारण ह्या देशातल्या ज्या मोठ्या जाती आहेत, विशेष करून बिहारमधल्या यादव असतील, अशा मोठ्या मोठ्या कम्युनिटी ज्या आहेत की ज्यांचा याला विरोध असणार आहे. कारण मोठ्या जाती संपूर्ण देशातल्या सर्वच प्रगत ओबीसी जाती एका कोणत्या तरी गटामध्ये येणार आहेत. मी थोडं विस्तारपूर्वक सांगायचं जर झालं तर 27% ओबीसी आरक्षणामध्ये कदाचित 3 वर्गीकरण केल्यानंतर 3 गट होऊ शकतात किंवा 4 पण गट होऊ शकतात. त्याच्यामध्ये जसं आता बिहारमध्ये प्रगत आणि मागास असे 2 ओबीसीमध्ये गट आहेत सध्या आहेत, तशा पद्धतीनं रोहिणी आयोग 27% आरक्षणाचं वर्गीकरण करू शकतं. गट अ, गट ब, गट क अशा पद्धतीने 3 वर्गामध्ये त्याची विभागणी होऊ शकते. मग त्यामध्ये एक अतिमागास असेल, एक मागास असेल आणि एक प्रगत गट असेल, असं असू शकेल. मग जर असं झालं तर ह्या देशातल्या सर्व प्रगत जाती एका गटामध्ये येऊ शकतात आणि त्या विशेष करून मोठ्या जाती आहेत.
आणि ती संख्येनेही मोठी आहेत. त्यामुळे देशभर या जाती रोहिणी आयोगाच्या अंमलबजावणीला विरोध करू शकतील. त्यामुळे रोहिणी आयोग केव्हा अंमलामध्ये येईल ह्याची कोणतीही शाश्वती सध्या नाही. रोहिणी आयोगाच्या बाबतीमध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की रोहिणी आयोगानं जो डेटा कलेक्ट केलेला आहे तो खूप मर्यादित कालावधीतला डेटा कलेक्ट केलेला आहे. खऱ्या अर्थानं जर रोहिणी आयोग अंमलबजावणी करायची असेल, ओबीसीची सद्यस्थितीची माहिती जर केंद्राला द्यायची असेल तर जातनिहाय जनगणना हा एकमेव पर्याय केंद्र सरकारकडे आहे की जो केल्याशिवाय खऱ्या अर्थानं ओबीसींची सद्यस्थिती कळणार नाही, प्रत्येक जातीची माहिती केंद्राकडे मिळणार नाही. म्हणजे जातनिहाय जनगणना ही ओबीसींच्या विकासासाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. पण या देशात